नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया वेतनात मोठी वाढ, फिटमेंट फॅक्टर आणि HRA मध्ये बदल, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल 31 डिसेंबर 2025 रोजी पूर्ण होत आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केवळ मूळ वेतनच नव्हे तर महागाई भत्ता, फिटमेंट फॅक्टर आणि घरभाडे भत्ता यामध्येही मोठे बदल पाहायला मिळू शकतात. फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठा बदल अपेक्षित. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.28, 1.92 किंवा 2.86 इतका निश्चित होऊ शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतनात 30% ते 50% दरम्यान वाढ होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ सध्याचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये असल्यास ते 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगात HRA मध्ये सुधारणा होणार का? प्रत्येक वेतन आयोगानंतर घर भाडे भत्त्याच्या दरामध्ये बदल केला जातो. सहाव्या वेतन आयोगात HRA दर एक्स शहरासाठी 30%, वाय शहरासाठी 20% आणि झेड शहरासाठी 10% इतके होते. सातव्या वेतन आयोगात हे दर अनुक्रमे 24%, 16% आणि 8% करण्यात आले. 50% महागाई भत्ता झाल्यावर पुन्हा HRA वाढवून 30%, 20% आणि 10% केला गेला. त्यामुळे आठव्या वेतन आयोगातही HRA मध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 30,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 1.92 लागू झाला तर नवीन वेतन आयोग 30,000 गुणिला 1.92 म्हणजे 57,600 रुपये होईल. त्यानुसार HRA देखील नव्या वेतनाच्या आधारावर वाढेल. जर मूळ वेतन 35,000 रुपये असेल तर शहरात 10,500 रुपये, वाय शहरात, एक्स शहरात 10,500 रुपये, वाय शहरात 7,000 रुपये आणि झेड शहरात 3,500 रुपयांची वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टरचे महत्त्व काय आहे? फिटमेंट फॅक्टर हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या निर्धारणात महत्त्वाची भूमिका बजावतो. सध्या हा फॅक्टर 2.57 आहे, ज्यामुळे पूर्वी 7,000 रुपयांचे वेतन वाढून 18,000 रुपये झाले होते. आता आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.28, 1.92 किंवा 2.86 निश्चित होऊ शकतो. यामुळे वेतनात 30% ते 50% वाढ होण्याची शक्यता आहे. जर फिटमेंट फॅक्टर 1.92 राहिला तर मूळ वेतनात 92% वाढ होऊन 18,000 रुपये पगार थेट 34,560 रुपये होऊ शकतात. फिटमेंट फॅक्टर इतका महत्त्वाचा का आहे? फिटमेंट फॅक्टरमुळेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या तुलनेत सुमारे 1.5 ते 2 पट अधिक वेतन वाढ मिळते, ज्यामुळे जुने मूळ वेतन नव्या प्रमाणानुसार कसे वाढेल हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. धन्यवाद.